आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्याने सगळ्यांनाच धक्का बसलाय. दिल्लीचा लाल किल्ला, देशाचा मानबिंदू आणि तेथे घडलेला स्फोट. पण या स्फोटाचा जसा जसा तपास पुढे सरकलाय, तसतशी नवीन नावं समोर आली आहेत. हे एकूण तपास यंत्रणाचे डोळे विस्फारले आहेत, कारण या सगळ्याचा संबंध थेट ALFALAH युनिव्हर्सिटीशी जोडला गेला होता. हे प्रकरण आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. दिल्लीजवळ फरीदाबादमध्ये असलेली ही युनिव्हर्सिटी अचानक चर्चेत का आली? कारण या स्फोटातील मुख्य संशयित आणि त्याआधी पकडलेल्या एका मोठ्या व्हाईट कॉलर दहशतवादी नेटवर्कमधील अनेक लोक इथे डॉक्टर किंवा कर्मचारी म्हणून काम करत होते. या प्रकरणात तपास जसा जसा पुढे सरकला तसतसे अनेक धक्कादायक तपशील समोर आले. यामागे कोण होतं, त्यांचा उद्देश काय होता, या सगळ्याचा उलगडा तपास यंत्रणा करत आहेत. स्फोटापूर्वीच्या घटनांमध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी प्रथम अनंतनागमध्ये डॉक्टर आदिल अहमद याला अटक केली. तो अनंतनाग मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर होता आणि पोलिसांनी त्याच्या लॉकरमधून AK-47 rifle जप्त केली. आदिल अहमदचे जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंदशी संबंध असल्याचे आढळून आले. दुसरी अटक 7 नोव्हेंबर रोजी हरियाणातील फरीदाबाद येथे करण्यात आली. लखनौ येथील ALFALAH विद्यापीठात काम करणाऱ्या डॉक्टर शाहीन शहीदच्या कारमध्ये कॅरनकॉक नावाची असॉल्ट रायफलही सापडली. या संपूर्ण नेटवर्कमध्ये तिच्या भूमिकेची पोलीस सध्या चौकशी करत आहेत. 7 नोव्हेंबर रोजी गुजरात दहशतवादी विरोधी पथकाने अहमद मोहिउद्दीन सय्यद नावाच्या डॉक्टरला अटक केली. हा डॉक्टर हैदराबादचा रहिवासी आहे आणि त्याने चीनमध्ये शिक्षण घेतले आहे. तपासात असे दिसून आले की तो एरंडेच्या बियांपासून बनवलेले सिरिन नावाचे अत्यंत विषारी विष तयार करत होता. त्याने दिल्लीतील आझादपूर मंडी, अहमदाबादची नरोडा फळ बाजार आणि लखनौमधील SRS कार्यालय यासारख्या गर्दीच्या ठिकाणांची रेकी करण्यात अनेक महिने घालवले होते, अशी माहिती समोर आली आहे. 10 नोव्हेंबर रोजी या कारवाईतील चौथी महत्त्वाची अटक देखील फरीदाबादमध्ये करण्यात आली. डॉक्टर मुजमिल शकील नावाच्या काश्मीरी डॉक्टरला अटक करण्यात आली. तो ALFALAH विद्यापीठातही शिकवत असे. त्याच्याकडे 360 किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट आढळले, जे बॉम्ब बनवण्यासाठी वापरले जाते. नंतर मुजमिलमधील दुसऱ्या ठिकाणाहून 2563 किलोग्रॅम स्फोटके जप्त करण्यात आली. फरीदाबाद पोलिसांनी सांगितले की शकील हा जैशेसारख्या बंदी घातलेल्या संघटनांशी संबंधित होता आणि यापूर्वी तो श्रीनगरमध्ये दहशतवादी पोस्टर लावण्यात सहभागी होता. अनंतनागमध्ये अटक करण्यात आलेल्या आदिल अहमद याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याची ओळख पटवण्यात आली. तपास यंत्रणांच्या मते लाल किल्ल्याजवळ स्फोट झालेली कार दक्षिण काश्मीरमधील पुलवामा येथील रहिवासी डॉक्टर उमर मोहम्मद यांच्या नावावर नोंदणीकृत होती, जे स्फोटकाच्या वेळी कारमध्ये उपस्थित होते. पकडलेले सर्व डॉक्टर केवळ दहशतवादी संघटनांच्या संपर्कात नव्हते, तर ते स्वतः शस्त्रे आणि विषारी रसायने तयार करत होते. या अटकांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की दहशतवाद आता देशातील उच्चभ्रू आणि सुशिक्षित वर्गातही मूळ धरत आहे. म्हणजेच पांढऱ्या कोटातील काळ्या कृत्यांसाठी शिक्षणाचा वापर केला जात आहे.
मित्रांनो, दहशतवादी ही एक गंभीर समस्या आहे आणि त्यावर मात करण्यासाठी आपल्याला माहिती आणि जागरूकता करणे गरजेचे आहे. अशा प्रकारची सखोल माहिती मिळवण्यासाठी आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.